Govinda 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 Govinda.
स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये. आज आहे आपण तिरुपतीमध्ये दुसरा दिवस आहे आज. काल इथले जेवढे पाच सहा जेवढे देव आहेत ते करून आलतो आम्ही. तुम्ही मागल्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे किंवा पुढे येईन तो व्हिडिओ मागायला होता झाला असन किंवा पुढला येणार असन, तर त्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळे 5-6 दर्शन फिरला. आज कोणता वार आहे? आज शुक्रवार आहे. तर बुधवारी संध्याकाळी आम्ही इथं आलतो. गुरुवारी पूर्ण 5-6 दिवस देव आहे तिथले बालाजीचे पादुका, त्यानंतर आसपासचे पापनाशी ते बी काल फिरलं. त्यानंतर आज आहे तिसरा दिवस, म्हणजे तिसरा दिवस तिरुपतीमध्ये. तर आज आपण काय करणार आहे, तिरुपतीचं दर्शन करायला जाणार आहे. जवळपास टाईम व्हायला आला आहे, दुपारचे 2 वाजून 50 मिनिटं व्हायला लागले. तर जाऊया आपण दर्शनाला. आणि म्हणता तुम्ही सकाळी कामून गेला नाही, तर सकाळी आज रूम चेंज करायची होती, कारण बुधवारी संध्याकाळी 6 वाजता रूम केली होती. हा गुरुवार संध्याकाळी एक दिवस झाला, शुक्रवार आज संध्याकाळी 2 दिवस झाला. तर 2 दिवसाच्या नंतर जे रूम आहे त्याचं भाडं डबल लागतं, म्हणजे 200 रुपये. तर आम्ही काय करणार आहोत, 2 दिवस रूम ठेवले. तसं तर एकच दिवस आहे रूम तुम्हाला वापरण्यासाठी, 24 तास लिहिलेलं आहे, त्या पावतीवर पण लिहिलेलं आहे. तुम्हाला जेव्हा घेता ना तुम्ही रूम तेव्हा पावतीवर पण लिहिलेलं आहे की एका दिवस, पण तुम्ही 2 दिवस राहा, कारण एका दिवसाचा किराया 50 रुपये आणि दुसऱ्या एका दिवसाचा किराया 100 रुपये होते, तर टोटल 150 रुपये होते. तर तुम्ही 2 दिवस राहा एका रूममध्ये. तर आम्ही त्या रूममध्ये 2 दिवस राहिलं तर, आणि मी जवळपास सकाळी 11 वाजता सकाळी जाऊन पावती फाडून आलते, म्हणजे टोकन घेऊन आलतो रूमचं. तर आता 3 वाजायला लागले, तर अजून बी मला मेसेज आलेला नाही. तर मी काय करणार आता, जाऊन तिथं जिथं तुम्ही जर रूम बुकिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर तिथं तो व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला पूर्ण रूम बुकिंगची पूर्ण प्रोसेस माहिती होते. तर तिथं काउंटर मला आता माझी लाईन कितीवर आले, किती रूम बाकी आहे मला मिळायला, ती जाऊन बघावं लागणार आहे. तर जाऊया आता तिथं बघूया. आणि 3 वाजायला लागले, म्हणजे जवळपास 4 घंटे झालं मला रूम बुकिंग करून, आणि अजून बी रूम बुक का झालेलं नाही, मॅसेज आलेला नाही मला. पूर्ण आज शुक्रवारी करायचं होतं, 3 वाजायला लागलेत आणि अजून रूमचा मॅसेज नाही आला. रूमचा मॅसेज आल्यानंतर 1 घंटा तर त्याला शोधायला जाईन. शुक्रवारचं दर्शन करायचं होतं, अजून होईन का नाही काय माहीत, कारण 3 तर इथंच वाजले. अजून रूमचं आता इथल्या रूमचं आउट करायचं. ही GNCमध्ये होती रूम, 605 असा नंबर होता. तर इथले आता रूम आउट करायची, त्याच्यानंतर मग ती दुसऱ्या रूमचा मॅसेज येणार, तिकडं जाऊन मग राहायचं आणि त्याच्यानंतर दर्शनाला जायचं.
आज दिवस पूर्ण खराब झाला राव, सकाळीच करायला पाहिजे होतं. चला जाऊ दे, जे बी झालं, जाऊया आपण आता, निघूया. रूम चेंज केले, आउट करूया आणि दुसऱ्या नवीन रूमवर जाऊया. आता आला खाली, रूमपासून खाली आला आणि ही इथं रूमची चाबी भेटण्यासाठी जे जे काउंटर बनवलेलं आहे तिथं बनवलं आहे. आता चेकआउट केलं आहे आणि तिकडे गेले बघा ते महेश हे करायला, त्यांची जी पावती दिलेली असते पैशासाठी, रिफंड येण्यासाठी, म्हणजे पैसे जे राहिलेले वापस येण्यासाठी. तुम्हाला जी पैशाची पावती आहे ते बी त्या व्हिडिओमध्ये बघितली असेल तुम्ही रूम बुकिंगचे, ती पावती वापस दिल्याशी तुम्हाला काही पैसे येणार नाहीत, तर ते रिफंड येते. तर गेला तो आउट करायला आणि मॅसेज बघा लागणार आहे किती वेळात येते, काय येते, मला खाली जाऊन बघा लागणार आहे. आणि बाकीचे मग बघूया काय होते समोर, टाईम किती लागते काय नाही. तर आउट केल्याच्या नंतर आता आउट केलं, आउटची प्रोसेस एकदम सोपी आहे. जसं तुम्ही इन करता, म्हणजे जसं घेताना चाबी करता सेम तीच प्रोसेस आहे, फक्त उलटी करायची, जाताना चाबी द्यायची आणि त्याच ऑफिसमध्ये जायचं ज्या ऑफिसमधून तुम्ही काय घेतलेलं आहे, पावती घेतलेली आहे पैशाची, तीच वापस नेऊन द्यायची. मग आता काय करूया, जाऊया. मामा ते सगळे बसले तर दुसरी फॅमिली म्हणजे तर 3-4 रूम केले ते, तर खालच्या रूम आहेत ते, आमची एकदम वरची रूम होती. तर अशा रूमाच्या लाईनी लाईनी येतं. आता वरच्या रूमपासून खालच्या रूमपर्यंत आला आणि त्याच्या अजून खाली रूम जायचं आहे आपल्याला. सगळेजण इथं आउट करून बसले तर सगळ्याच्या रूममध्ये आणि चिवडा खात बसले आहे का, सगळेजण सगळ्याचं आउट करून बसले तर. आणि जाऊया आता, जाऊया आपण, बघूया काय भानगड झाली, मॅसेज का म्हणून नाही आलं. खूप जास्त टाईम लागला, 4 घंटे लागले, इतकं तर यायला पाहिजे आता मॅसेज. आणि सगळ्या सेमच लाईन येते, इकडं सेम आहे तिकडं सेम आहे, झाड तर उंच आहेतच. आता रूमची तिकीट बुकिंग करायला जायला लागला आणि जाता जाताच बस स्टँड लागला. तर तुम्हाला तिरुपतीचं त्या tirupati सॉरी तिरुमलाचं बस स्टँड दाखवतो, tirupati खाली आहे, तिरुमलाचं बस स्टँड दाखवतो. तर हे असं काही तिरुमलाचं बस स्टँड आहे, हे पूर्ण दिसायला लागेल तुम्हाला. बघा सगळ्या गाड्याच गाड्या थांबल्यात आहे पूर्ण. तुम्ही इथून डायरेक्ट एकदम जवळच आहे, जे सप्तगिरी चौक आहे त्या चौकातून एकदम थोडंसं वरी आलं की नाही tirupati tirumala बस स्टँड म्हणलं की कोणी सांगा तुम्हाला, balajibusstand नाही या बस स्टँडचं नाव, balajibusstand म्हणलं की तुम्हाला कोणी बी सांगा. आणि ह्या सगळ्या दिसायला त्या सप्तगिरी एक्सप्रेस म्हणतात, ह्या ज्या लाल कलरच्या पांढऱ्या कलरच्या समोर गाड्या दिसायला ना, हे सगळ्या सप्तगिरी बस म्हणतात ह्याला. आणि पूर्ण ही बिल्डिंगच ह्याची आहे, बस स्टँडची आहे, बालाजी बस स्टँडची. आणि आम्ही जायला लागला, ऊन बी पडलं आहे आणि खूप जास्त टाईम झाला. तर समोरून बी दाखवतो तुम्हाला बस स्टँड कसं आहे. हे आलं balajibusstand. आणि बघा खूप मोठं बनलेलं आहे, चांगलं आहे. इथं बघा लिहिलं आहे वेल्लोर वेल्लोर वेल्लोर, म्हणजे कुठल्या गाड्या इथं लागतात. आपल्या नॉर्मल महाराष्ट्राचं बस स्टँड आहे त्याच्यासारखंच आहे, सगळ्या गाड्या लागतात आणि पूर्णपणे असं प्रकारचं बनलेलं आहे. हे जेवढ्या लाल आणि पिवळ्या दिसायला लागले हे सगळ्या तिरुमलाला जातात, म्हणजे खाली बालाजीला जातात. बाकी इथल्या आसपासच्या शहरामध्ये पण जाते. आता इथून हैदराबादला बी गाडी जाते, लक्षात ठेवा, हैदराबादला बी जाते आणि चेन्नईला पण जाते गाडी जाते. आता तिरुमलाच्या ज्या गाड्या येतात TTDच्या, म्हणजे गव्हर्नमेंटच्या गाड्या आहेत बरं का, इथल्या देवस्थानाच्या नाही. त्या लाल आणि पिवळ्या गाड्या आहेत ना, लाल आणि पांढऱ्या गाड्या ह्या देवस्थानाच्या नाहीत, ह्या गव्हर्नमेंटच्या गाड्या आहेत. तर असं काही हे bus stand, Balaji bus stand, आणि गाडी खूप जास्त लागलेली आहे.
बघा किती मोठी लाईन लागली. तिकीट बुकिंग काउंटरच्या समोरच ATM बी आहे. तुम्हाला जर पैसे काढायचे असले तर इथं सगळ्या बँकेचे ATM आहेत. युनियन बँक आहे, पंजाब आहे, बँक ऑफ बरोडा आहे, IDBI आहे, तर सगळ्या बँकेचे इथं ATM आहेत. त्यामुळे तुम्ही पैसे ते काढण्याचं काय टेन्शन घेऊ नका, सगळे कॅश भेटते. आणि इथं जेवणाचे नाश्त्याचं पण सेंटर आहे, एकदम सुरुवातीलाच आहे. आणि इकडं सगळे वॉशरूम आहेत, जे की तिकीट काउंटरच्या बुकिंगच्या समोरच आहे सगळे. आणि हे आलं आपलं तिकीट काउंटर बुकिंग, जे रूमचं बुकिंग. बघूया आपला नंबर काय लागलाय ते. तर आता आपली रूम बुकिंग झालेली आहे, SMS आलेलं आहे मला. आणि आता थोडंसं जेवण करूया, कारण सकाळी लाया आणि घरून जे बी थोडंफार आणलं होतं ते खालतं. लायानं कसं वेगळंच व्हायला लागलं सकाळपासून, असं म्हणजे अन्न गच्च अन्न नाही खाल्लं. तर आता इथं महाप्रसाद भेटायला आला, थोडासा महाप्रसाद खाऊया, <laughs> थोडासा भात खाऊया. भातच खायला लागला 2 दिवसापासून, पण आज बी थोडासा भातच खा, कारण जेवण नसलं ना असं मूड खराब होते, म्हणजे सुकल्याने होते तोंड. तर थोडंसं खाऊया आणि ताजं होऊया, कारण त्याच्याशी आपलं काही चालणार नाही. पूर्ण मला दम लागायला लागलं आहे, कारण जेवण नाही ना सकाळपासून. आता SMS आला आहे, आता थोडंसं खाऊया, नंतर मग जाऊया रूमवर. तुम्हाला दाखवतो रूम कशी आहे ती, मधातून बी बाहेरून बी. आणि त्याच्यानंतर मग दर्शनाला जाऊया. माझी जितकं लागलं टाईम, तर त्यांना किती वेळ लागेल? 11 वाजता बुक केली, 4 वाजले मला जवळपास, 4 नाही 3:30 वाजले. तर आता मॅसेज आल्याच्या नंतर जर तुम्हाला काहीच कळणार गेलं कुठं जायचं काय जायचं, तर इथं त्या समोरच शेड आहे, ते शेडच्या बाहेर आल्यानंतर असं एक मॅप आहे, एकदम समोरच्या समोर आहे, पूर्ण मॅप आहे. त्या मॅपवर तुम्ही तुमचं जे बी नगर आले ते नगर पाहू शकता, पूर्ण एकदम समोरच आहे. आणि आता माझं आलं SMC आले, इथं बघू शकता तुम्ही SMC आलेलं आहे. तर इथं जायचं मला आणि आपण सध्या तरी इथं आहे. हे बुकिंग लिहिले का रेल्वे बुकिंग, इथं आहो आपण. इथं हे पूर्ण CRO office आहे पूर्ण. आणि जर तुम्हाला इंग्लिशमध्ये कळणार गेलं तर पूर्ण हिंदीमध्ये पण लिहिलेलं आहे बघा, सगळं लिहिलेलं दिसायलं आहे. तर आपल्याला कुठं जायचं आहे, इथं जायचं आहे SMC. आणि सध्या आपण इथं आहोत कुठं, CRO ऑफिसला. तर इथून जाऊया आपण SMCला जाऊया, म्हणजे जवळपास इथून ते इथून एक 400 मीटरवर आहे पूर्ण. आणि सगळं मॅपवर सगळं काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला जर समजतच नसेल तर एकदम समोरच आहे, शेडच्या एकदम समोरच आहे. आता आला सप्तगिरी चौकात, जिथं की आपला महाप्रसाद भेटतंय आणि इथं वाटायला चालू आहे बघा, हे का. थोडंसं घेऊया आणि थोडंसं खाऊन फ्रेश होऊया. महाप्रसाद द्यायला लागले बघा, द्यायला लागले का. असा महाप्रसाद घेतलेला आहे, खिचडीच म्हणजे एका प्रकारची सांबर खिचडी, आणि तिथून घेतलेला आहे. आता थोडासा खाऊया. आणि झालं जेवण झालं इथं, थोडंसं चांगलं वाटलं आणि फ्रेश बी झाला मूड. याच्यानंतर आता SMC कोणतं तरी कॉटेज आहे ते आलं आहे, नगर आलं आहे, जाऊया आपण तिकडं, बघूया कुठं भेटते ते. आणि हे आहे सप्तगिरी जे मेन चौक आहे ते आहे, तिथून आपल्याला पूर्ण बालाजीच्या मंदिराकडे जाता येते. तिकडून तुम्ही खाली गेल्याच्या नंतर डायरेक्ट बालाजी मंदिर लागतं. तिथून बघूया आणि काय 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 दिसतंय नगरचं आपल्या.
टाईम झाला जवळपास 4:45 वाजायला लागलेत. रूम बी भेटलेले आपल्याला. आणि आता मी वापस जी जुनी रूम होती तिथे सगळं सामान ठेवलं होतं, ते घ्यायला जायला लागलेलं आहे. आणि तुम्ही जर इथं तिरुमलामध्ये येत असाल ना, तुम्ही बालाजीला, तुम्हाला रोज चालणं म्हणजे आलंच पाहिजे, कारण रोज 4-5 किलोमीटर चालणं तर होतं आहे. आताच्या आताच मी किती 3-4 तासात 2-3 फेऱ्या झाल्या बाय जवळपास, म्हणजे 1-1 किलोमीटर बी पकडा ना, 3 किलोमीटर चाललो, मला आता दम लागायला लागला. आणि हे बालाजीचे दर्शन मग चालतं आपण बालाजीच्या बसस्टँडला वापस जायला लागला वरी आणि सामान घ्यायचं आणि जाऊन रूममध्ये झोपायचं, थोडा झोपूया, आराम करूया, कारण दिवसभर पूर्ण वायाच गेला आजचा दिवस, शुक्रवारचा दिवसच वाया गेला पूर्ण दिवस म्हणतोय. आता रात्र बाकी आहे, बघूया आता टाईम किती लागतंय दर्शनाला. 4:45 वाजायला लागले तर आणि शांत वातावरण आहे. दर्शन बॅग ते सगळं घेऊया आणि रूमवर जाऊया. पण घेतलं वापस 10 वेळा 4 वेळा वरी जा पुन्हा वापस या, पुन्हा वरी जा पुन्हा वापस या. आता जाणार नाही मी कुठंच, बॅग घेतलेली आहे आणि जाऊया रूमवर, थोडंसं आराम करूया, कारण पूर्ण दिवसभर सकाळपासून फक्त फिरायला चालू आहे. काम तर काही झालं नाही आपलं, देवाला आपण काही दर्शनाला गेलं ना, आपण नुसते फिरायला चालू आहे. आणि आता हे कुठल्या तरी रस्त्यानं जायला लागला, येताना वेगळ्याच रस्त्यानं आलता आणि जाताना कुठल्या रस्त्यानं झाला मलाच माहीत नाही. तर आता चावी भेटलेली आहे आणि जाऊया, तुम्हाला रूममधून दाखवूया कशी आहे ती. तर अशी काही रूम आहे आपली, आरसा पण दिलेले आहे आणि एकदम भारी रूम दे भेटलेले, तर खूप चांगले भेटले आणि 2-2 रूम भेटलेले इथं. हा थोडंसं आराम करूया, लय वेळ झालं परेशान झालो, लय वेळ झालं परेशान झालो. रूम आता भेटेल नंतर भेटेल केव्हा भेटेल, तर खूप चांगलं वाटलं. तर आता काय करूया, तुम्हाला <clears throat> रूमचा टूर दिला, पण अशा सरासरी रूम भेटत नाही. आता ही आमची किस्मत आहे की डबल रूम भेटली तुम्हाला, पण सरासरी अशा डबल रूम भेटतच नाही, सिंगल रूम भेटत. म्हणजे हे 2 कॉट दिसायला लागले का, हे 2 कॉट, हे पूर्ण एक रूम आणि साईडला एवढं बाथरूम असते, जे पाठीमागली रूम आहे का ते बाथरूम असते. तर आम्हाला किस्मत 2 वेळा पण चांगली होती आणि 2 वेळा पण चांगलेच रूम भेटलेले. तर टाईम झाला जवळपास 8:30 8:45 वाजायला लागलेत आणि आम्ही सगळे काही गेटअप बिटअप करून सगळे रेडी झालेलो आहोत, ते बी दर्शनासाठी. कुठल्या दर्शनासाठी? बालाजीच्या दर्शनासाठी. आज आहे शुक्रवार आणि सगळेजण काय म्हणले शुक्रवारी दर्शन करायचे आहे. तर दिवसभर पूर्ण रूममध्ये गेला आमचा. सकाळी 11 वाजता बुक केले, 4:30ला भेटले. त्याच्यानंतर पूर्ण टाईमच टाईम लागला, सगळं व्यवस्थित व्हायला. 4:30-5 वाजता आम्हाला रूम भेटली. त्यानंतर आमच्या फॅमिली मेंबरला दिन अजून रूम केलं ते आपण भेटता भेटता जवळपास 7 वाजले. तर आता जवळपास 8:30 वाजायला लागले आणि आम्ही सगळेजण लुंग्या बिंग्या घालून एकदम कडक टाईट होऊन निघालेलो बालाजीचे दर्शन करायला.
चष्मा पण घातलेला आहे आपण. आणि तुम्ही म्हणता मी मोबाईल कसा घेऊन झालो, तर मी मोबाईल मधामध्ये लॉकर असते, म्हणजे मोबाईल घेऊन गेल्याच्या नंतर मधामध्ये मोबाईल चेक करतात आणि ज्याला ज्याला लॉकरमध्ये ठेवतात पावती देते ते आणि चेक करून मधात ठेवतात. जेवणाचा प्लॅन ठरला आहे, सगळे मुलाले जेवूया जेवूया, कारण सगळ्याकडे कसं आहे फॅमिली आहेत ना, तर लहान लहान मुलं आहेत. मधात बी जेवायला भेटते तुम्हाला. त्याच्या बालाजीच्या मधामध्ये म्हणजे दर्शनाच्या लाईनीमध्ये गेल्यास वकार म्हणते त्याला, वकारामध्ये पण भेटते, पण लेकरं बाळा असल्यामुळे काय करायला लागले सगळेजण जेवायला जाऊ मुलाले, सगळे जेवायचं जेवायचं मुलाले. तर आता आम्ही बालाजीच्या मेन मंदिर आहे त्या मंदिराच्या समोर जायला आला, जे की इथे कॅन्टीन आहे मंदिराच्या समोरच आहे. हे बघा दिसायला लागले का, हे मंदिर आहे मेन मंदिराच्या समोरून जायला लागले सगळे कॅन्टीनला. इकडं कॅन्टीन आहे तिकडं जाऊ लागले. आणि चप्पल बिप्पल कोणीच घातलं नाही, मी फक्त मोबाईल आणलेला आहे, कारण मधात मोबाईल चेक होते आणि त्याच्यानंतर मग काय करतात मोबाईल घेतात आणि त्याचं टोकन देतात आणि बाहेर आल्याच्या नंतर मग टोकन घेऊन मोबाईल वापस घेतात. तर जाऊया माझा जेवण करूया पहिले, सगळ्याला भूक लागले, कारण दिवसभर ते रूमच्या नादात सगळेजण हेच केलं नाही, रूमच्या नादात जेवणच केलं नाही सगळ्यांना, सगळे दिवसभर तेच, आजचा दिवसच वाया गेला. तर सगळेजण संध्याकाळी निघायला लागले, जवळपास 8:30 9, 8:45 वाजलेत. आता जेवण करायला झालं. संध्याकाळी लाईटिंग लावलेली आहे म्हणून त्यामुळे पूर्ण चमकायला लागले, जगमगायला लागलेले आहे आणि सगळेजण माझ्यासंग चालायला लागले. आणि ती राहिली कॅन्टीन जे की एकदम मंदिराच्या समोरच आहे. ही आली कॅन्टीन आपली, जे की अन्नपूर्णा सेंटर लिहिलेलं असते बघा. तुम्हाला जिथं अन्नपूर्णा सेंटर लिहिलेलं आहे तिथंही म्हणजे कॅन्टीन आहे. आता पूर्ण लाईनच लाईन आहे. संध्याकाळी आहे ना, आज शुक्रवार पण आहे, आज दिवसा खूप जास्त असते पण संध्याकाळी तर ठीक आहे, कमी असनच. हॉलच्या मध्ये जाऊ लागला आता अन्नपूर्णम सेंटरमध्ये आणि खूप मोठं सेंटर आहे, त्यामुळं लाईनचं काही विषय येत नाही. पूर्ण बघा किती मोठं सेंटर दिसायला लागले. आता आम्हाला वरी पाठवणार, कारण जेवणाचं जे सिस्टम आहे बंद झालेलं आहे आणि आता वरी जाऊया. तर आता आलं आपलं जेवायचं जे पहिलं ग्राउंड फ्लोअर आहे, त्यानंतर फर्स्ट फ्लोअर आहे. तर फर्स्ट फ्लोअर आपल्याला जेवायला भेटेल.
तर आता सगळे जेवायला आलेत कॅन्टीनमध्ये आणि कॅन्टीन खूप मोठी आहे. आम्ही दुसऱ्या मजल्यावर चौथ्या हॉलमध्ये आलेलो आहे. खूप जास्त हॉल आहेत आणि सगळीकडे भात आता वाढायला चालू झाले. 1, 2, 3, 4, 5, 6, सहाव्या लाईनमध्ये बसलेला आहे आणि खूप मोठा हॉल आहे. जवळपास मला वाटतं 600 ते 1000 माणसं बसत असेल. खूप लांबपर्यंत हा हॉल आहे का. आणि कंटिन्यू हॉलचं जेवण चालू असते. आता आम्ही जेवण केल्याच्या नंतर पत्रावळ्या उचलणार. एक 5 मिनिटाचं अंतर असते फक्त. सगळं हॉल खाली होणार एकदाच. सगळे 5 मिनिटात पत्रावळ्या सगळं काढणार आणि वापस नवीन फ्रेश लावणार. तर जवळपास आता जेवण करायला इथं 5-10 मिनटं लागेल, जास्त टाईम नाही लागत. आणि लगेच कंटिन्यू भात बी चालू आहे वाढायला. बघा भात पण आला आणि आम्हाला बसून एक 5 मिनटं झालेले असेल आणि लगेच भात झाला. भाताच्या नंतर पाठीमागं लगेच दुसऱ्या साईडला काय ते सांबार पण यायला लागले आणि त्या संग चटणी, त्यानंतर दुसरी भाजी गोबीची भाजी, चटणी तर आहेच आपले आणि खीर जी की गव्हाची बनलेली आहे ती तर सगळे आयटम रोजच असते. तर भात सगळ्याला द्यायला लागले. तर आता सांबार टाकायला लागले इथं. थोडा थोडा टाक, बस बस. राईस खायला लागलाय आणि वापस दुसऱ्यांदा राईस आलाय, ते राईस सगळ्याला द्यायला लागले. दुसऱ्यांदा दोन वेळा राईस भेटते आणि त्याच्या संग सांबार पण भेटते. सांबारवाला पण पाठीमागून यायला लागले. आला दुसऱ्यांदा सांबार आणि हे सांबार पातळ असते, जे पहिल्यांदा आलं ते घट असते. आणि बघा आता टाकले सगळं पातळ असते पण टेस्ट आले या सांबारला, टेस्ट आहे कारण हे दुसऱ्यांदा आलेलं पूर्ण टेस्ट आलं असते पाणी. दादा पुढे हा असं.
Govinda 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 Govinda.
Okay दादा, ओके ओके ओके. तुला फोटो दाखवायचा हे हेच माणूस होता, त्यानं सगळ्याचे फोटो काढले. ओके.